नमस्कार मित्रांनो, मी भूषण गवई. आज A W P L या प्रोडक्टचा खूप छान आणि सुंदर रिझल्ट आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर रिझल्ट तो कुणाला आलाय आणि कुठल्या आजाराचा रिझल्ट आजारासाठी रिझल्ट आलाय ते आपण या ठिकाणी सरांकडनं समजून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय सर आपलं?
लहू सोनवणे.
ओके, कुठं राहताय तुम्ही?
भोसरी.
ओके, अं, काय आजार होता तुम्हाला?
पॅरालिसिस झालेला एक वर्ष झालं.
ओके, पॅरालिस झालाय. काय होत होतं तुम्हाला नेमकं?
चालता येत नव्हतं, हात उचलत नव्हता.
बर, ओके,
आता पाय सरळ झालेला आहे.
म्हणजे आपल्या औषध घेतल्यानंतर काय फरक पडला?
हा, औषध तुमची औषधे घेतल्यानंतर पाय सरळ झाला, व्यवस्थित चालायला लागला थोडं.
ओके, म्हणजे हा पाय तुमचा अगोदर सरळ होत नव्हता, आपल्या औषध घेतल्याच्या नंतर सरळ झालाय.
हा, नव्हता, सरळ झाला.
बरं, आपल्या औषध घेण्याच्या अगोदर तुम्ही अदर ठिकाणी ट्रीटमेंट केली होती, तुम्हाला काय आराम पडला?
हा, केली होती. एवढा नव्हता पडला, पण ह्यानी पडला, एक महिन्यात पडला चांगला.
ओके, आपल्या औषधांमध्ये एका महिन्यामध्ये तुम्हाला चांगला आराम पडलाय, म्हणजे पाय वाकत नव्हता.
हम्म, हा.
आज सरांचा पाय तुम्ही बघू शकताय, पूर्णपणे सरळ झालाय.
हम्म, सरळ सरळ झाला.
मित्रांनो, ही ताकद आहे आपल्या संस्थेच्या प्रोडक्टची. या ठिकाणी आपण सरांना ऑलमोस्ट आता एक महिना झालाय. पहिल्या महिन्यामध्ये सरांना आपण क्लोरोडॉक दिला होता, ब्रेनडॉक दिलं होतं, पंचतुलसी दिलं होतं, जेसी ऑइल दिलं होतं आणि त्याच्यासोबतच आज आपण कार्डिडॉक सुद्धा चालू केलं.
हम्म.
हे प्रोडक्ट सर आज ऑलमोस्ट जर बघितलं तर एका महिन्यापासून रेग्युलर वापरतायत. एका महिन्यामध्ये सरांना खूप छान म्हणजे पंचवीस ते तीस टक्के चांगल्या पद्धतीने फरक पडलाय. याच प्रोडक्टचा जर प्रॉपर तीन महिने जर कोर्स केला तर हंड्रेड पर्सेंट हा आजार मुळापासून बरा होऊ शकतो.
हो.
तर शंभर टक्के आपलाही कुठला आजार असेल तो हंड्रेड पर्सेंट या संस्थेच्या प्रोडक्टनी शंभर टक्के क्लिअर होईल. फक्त या संस्थेचा व्यवस्थित कोर्स करा, प्रोडक्ट व्यवस्थित वापरा. Wish all the best. Jai Hind, Jai Asli.